आकाशवाणी MUMBAI, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. विकसित भारताच्या उद्दिष्टासाठी अथक परिश्रम करण्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं नागरी सेवेतल्या अधिकाऱ्यांना आवाहन. नागरी सेवा दिनानिमित्त नाशिकच्या जिल्हाधिकाऱ्यांचा पुरस्कार देऊन गौरव. प्रशासकीय अधिकाऱ्यांना लोकाभिमुख होण्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सल्ला. नागपुरात नवीन विधानभवन बांधण्यासाठी तयारी सुरू करण्याच्या सूचना. आणि पोप फ्रान्सिस यांचं व्हॅटिकन सिटीमध्ये निधन. सरकारच्या धोरणांचा दूरगामी परिणाम होणार असल्यानं विकसित भारताच्या उद्दिष्टासाठी अथक परिश्रम करण्याचं आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी नागरी सेवेतल्या अधिकाऱ्यांना केलं आहे. नागरी सेवा दिनानिमित्त आज दिल्लीत विज्ञान भवन इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. केवळ नशिबाच्या जोरावर कष्ट न करता यश मिळत नसतं. बदलत्या काळाचा वेग लक्षात घेऊन तंत्रज्ञानाच्या आधारे विकासाच्या संधी निर्माण केल्या पाहिजेत, असं ते म्हणाले. गेल्या दहा वर्षात देशानं विविध विकास कार्यक्रमांच्या माध्यमातून केलेल्या प्रगतीची उदाहरणं मोदी यांनी दिली.
पिछले दस सालों में भारत ने कई ट्रांसफॉर्मेटिव बदलाव करके दिखाए हैं, उपलब्धियों की नई ऊंचाई को छुआ है. भारत आज सिर्फ ग्रोथ की वजह से नहीं जाना जा रहा, बल्कि गवर्नेंस, ट्रांसपेरेंसी और इनोवेशन के बेंचमार्क्स आज भारत सेट कर रहा है. जी ट्वेंटी प्रेसिडेंसी भी इसका एक उदाहरण है.
पीडित आणि वंचितांबद्दल सहानुभूतीचा दृष्टिकोन ठेवून सर्वांना सामावून घेणारा विकास घडवावा, असा सल्ला त्यांनी नागरी सेवा अधिकाऱ्यांना दिला. प्रशासनातल्या उत्कृष्ट कामगिरीसाठीचे प्रधानमंत्री उत्कृष्ट प्रशासन पुरस्कार यावेळी प्रधानमंत्र्यांच्या हस्ते सोळा अधिकाऱ्यांना देण्यात आले. समग्र जिल्हा विकास, आकांक्षित खंड विकास कार्यक्रम आणि नवोन्मेष अशा तीन विभागात मिळून आलेल्या पंधराशे अठ्ठ्याऐंशी प्रवेशिकांमधून हे सोळा पुरस्कार देण्यात आले. स्मृतिचिन्ह, मानपत्र आणि वीस लाख रुपयांचं रोख पारितोषिक असं पुरस्काराचं स्वरूप आहे. समग्र जिल्हा विकास गटात दोन हजार तेवीस या वर्षाकरता नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. केंद्र सरकारच्या विविध बारा योजनांच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी हा पुरस्कार देण्यात आला. विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री जितेंद्र सिंग, प्रधानमंत्र्यांचे प्रधान सचिव शक्तिकांत दास आणि प्रशासकीय सेवेतले वरिष्ठ अधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी लोकाभिमुख असणं महत्त्वाचं आहे. लोकांच्या आशा आकांक्षा पूर्ण करणं हे प्रशासनाचं कर्तव्य आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. नागरी सेवा दिवसानिमित्त MUMBI त आयोजित कार्यक्रमात ते आज बोलत होते. प्रशासकीय सेवेत MAHARASHTRA देशात अग्रणी असून राज्यातली प्रशासकीय सेवा प्रगतिशील आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये प्रचंड क्षमता आहे. राज्यात झालेल्या परिवर्तनाचं श्रेय अधिकाऱ्यांनाच जातं, असं मुख्यमंत्री म्हणाले.
आज MAHARASHTRA मध्ये आपल्याला जे काही ट्रान्सफॉर्मेटिव्ह वर्क दिसतंय याचं खरं श्रेय जर कोणाला असेल तर ते MAHARASHTRAतल्या सगळ्या आमच्या अधिकाऱ्यांना आहेत की ज्यांनी अतिशय कष्ट या संदर्भात घेतले आणि वेगवेगळ्या प्रकारच्या योजना या ठिकाणी आणल्या, वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यपद्धती तयार केल्या, त्या कार्यपद्धती रुळतील असा प्रयत्न केला आणि त्यातनं आपण विकासाकडे जातो हे आपल्या सगळ्यांना लक्षात होतं.
अनेक अधिकाऱ्यांसोबत काम करताना आपल्याला खूप शिकायला मिळालं. प्रशासक म्हणून आपला अनुभव समृद्ध झाला अशी भावना मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी काळानुसार तंत्रज्ञानाचा स्वीकार करणं गरजेचं आहे, असंही मुख्यमंत्री म्हणाले. यावेळी राजीव गांधी प्रशासकीय गतिमानता अभियान आणि स्पर्धेतल्या गुणवंत अधिकाऱ्यांना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते बक्षीस प्रदान करण्यात आलं. वारंवार निवडणुकांमध्ये पराभव झाल्यानं राहुल गांधी यांच्या मनावर परिणाम झालाय, त्यामुळे ते मतदान प्रक्रिया आणि मतदार यादीवर संशय निर्माण करत आहेत, अशी टीका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. ते आज MUMBAIत बातमीदारांशी बोलत होते. राहुल गांधी यांनी अमेरिका दौऱ्यात काल संध्याकाळी तिथल्या भारतीय समुदायाला संबोधित करताना MAHARASHTRA विधानसभा निवडणुकीत निवडणूक आयोगानं तडजोड केल्याचा तसंच व्यवस्थेत मोठी त्रुटी असल्याचा आरोप केला. या त्यावेळी त्यांनी या निवडणुकीतल्या मतदानाची विशिष्ट आकडेवारी दिली. त्यावर फडणवीस यांनी टीकास्त्र सोडलं. केंद्रीय बंदरे, नौकानयन आणि जलवाहतूक मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी MUMBAIतल्या नव्या इंटरनॅशनल क्रूज टर्मिनलवरून वाहतूक सेवेला आज सुरुवात केली. MUMBAI पोर्ट ट्रस्टमधल्या व्हिक्टोरिया डॉकमध्ये असलेल्या नूतनीकरण केलेल्या अग्निशमन स्मारकाचं उद्घाटनासह इतर काही प्रकल्पांचं लोकार्पण त्यांनी केलं. दिवसाला दहा हजार आणि वर्षाला दहा लाख प्रवासी वाहतूक करण्याची या टर्मिनलची क्षमता आहे. महाबोधी ट्रस्ट पूर्णपणे बौद्धांकडे सोपवावा यासाठी विषय प्रधानमंत्र्यांकडे मांडण्याची ग्वाही केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी दिली आहे. ते आज नागपुरात वार्ताहर परिषदेत बोलत होते. महाबोधी ट्रस्टमध्ये चार बौद्ध आणि चार हिंदू सदस्य असावेत असा कायदा आहे, पण हे आठही सदस्य बौद्ध असावेत अशी मागणी MAHARASHTRAतून तसंच देशातून जोर धरत आहे. या मागणीसाठी आपण बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांना भेटलो असून लवकरच आपण हा विषय प्रधानमंत्र्यांकडे मांडण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. देशाच्या लोकसंख्येनुसार विधानसभेतही सदस्य संख्या वाढली तर त्या अनुषंगानं नागपुरातील विधानभवन इथं नवीन विधानसभा, विधान परिषद आणि प्रशासकीय भवन बांधकामाचा परिपूर्ण प्रस्ताव तयार करण्याचे निर्देश सार्वजनिक बांधकाम विभागाला दिले आहेत, अशी माहिती आज विधानपरिषदेचे सभापती राम शिंदे यांनी नागपुरात दिली. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासोबत विधानभवन परिसरातील विविध सोयी सुविधांचा आढावा घेतल्यानंतर ते पत्रकार परिषदेत बोलत होते. हे बांधकाम होताना मूळ हेरिटेज इमारतीला कुठलाही धक्का लागणार नाही, असंही शिंदे यांनी स्पष्ट केलं. MAHARASHTRA राज्य लॉटरीच्या उत्पन्नात वाढ करण्याच्या दृष्टीनं केरळ राज्य लॉटरीचा अभ्यास करण्यासाठी राज्य सरकारनं समिती स्थापन केली आहे. माजी अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार या समितीचे अध्यक्ष असून राज्य लॉटरी आयुक्त प्रेरणा देशभ्रतार सदस्य सचिव आहेत. शिवसेना, राष्ट्रवादी CONGRESS, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्ष आणि CONGRESS च्या नऊ आमदारांचा यात समावेश आहे. विशेष म्हणजे निवडणूक आयोगानं या पक्षांना स्वतंत्र नावाचं वाटप केलं आहे, तरीसुद्धा या शासनादेशात शिवसेना शिंदे गट, शिवसेना उबाठा गट, राष्ट्रवादी अजितदादा गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट असे नामोल्लेख करण्यात आले आहेत. पालघर जिल्ह्यात केंद्र शासनाच्या पोषण अभियानाचा लाभ घेत एक बालक कुपोषणातून बाहेर आला आहे. हर्णव भोये असं या मुलाचं नाव असून तो कुपोषित असल्याचं अंगणवाडी सेविकेच्या लक्षात आलं. आहारात केलेला बदल तसंच वेळोवेळी तपासण्या यामुळे हर्णव हा कुपोषणातून बाहेर आला असून त्याच्या आईनं आनंद व्यक्त केला आहे.
मग बाईनी आम्हाला सांगितलं की मी सांगितल्याप्रमाणे केलं तर मुलगा असं कुपोषणमधून बाहेर निघेल. बाईनी सांगितल्याप्रमाणे आम्ही केलं. जसे की बाईनी पण अंगणवाडीत शिरा करून द्यायच्या आणि परत अंडी द्यायची, केळी द्यायची. त्याचप्रमाणे आम्ही पण घरी खूप काय काय म्हणजे दररोज अलग अलग पदार्थ बनवून द्यायचे त्याला आणि झोपायचं वगैरे टायमिंग ठेवलेलं त्याचं. म्हणजे खूप प्रयत्न केल्याने तो कुपोषितमधून निघाला.
कॅथलिक ख्रिस्ती पंथाचे मुख्य धर्मगुरू पोप फ्रान्सिस यांचं आज व्हॅटिकन सिटीत निधन झालं. ते अठ्ठ्याऐंशी वर्षांचे होते. गेले काही आठवडे ते गंभीररित्या आजारी होते. बारा वर्षांच्या कार्यकाळात पोप फ्रान्सिस यांनी कॅथलिक चर्चला नवीन रूप दिलं. गरिबांचे कैवारी म्हणून ते ओळखले जात. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी पोप फ्रान्सिस यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. I P L cricket स्पर्धेत आज कोलकाता नाईट रायडर्स आणि गुजरात टायटन्स यांचा सामना होणार आहे. कोलकाता इथल्या इडन गार्डन मैदानावर थोड्याच वेळात साडेसात वाजता हा सामना सुरू होईल. कोलकाता नाईट रायडर्सनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. हवामान. गेल्या चोवीस तासात विदर्भात काही ठिकाणी कमाल तापमानात लक्षणीय वाढ, तर मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी किंचित वाढ झाली. राज्यात सर्वात जास्त कमाल तापमान चंद्रपूर इथं चव्वेचाळीस पूर्णांक सहा दशांश अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विकसित भारताच्या उद्दिष्टासाठी अथक परिश्रम करण्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं नागरी सेवेतल्या अधिकाऱ्यांना आवाहन. नागरी सेवा दिनानिमित्त नाशिकच्या जिल्हाधिकाऱ्यांचा पुरस्कार देऊन गौरव. प्रशासकीय अधिकाऱ्यांना लोकाभिमुख होण्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सल्ला. नागपुरात नवीन विधानभवन बांधण्यासाठी तयार तयारी सुरू करण्याच्या सूचना. आणि पोप फ्रान्सिस यांचं व्हॅटिकन सिटीमध्ये निधन.
याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.